नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं tractor lover M H एकवीस ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण rotavetar चालत असताना जास्त वल्ला असले, चिखल असल्यामुळे आपला rotavetar पूर्णपणे जाम होत आहे. मग आपण काय करतो, पार घेऊन किंवा एखादी लोखंड रॉडने आपण त्याला काढतो, त्यामध्ये भरपूर वेळ चालला जातो. मी तुम्हाला आता एक सोपी ट्रिक सांगणार आहे, ज्याने आपण काहीतरी काहीतरी सेकंदामध्ये आपण त्याची जो माती चिखल आहे पूर्ण काढू शकतो. हे फक्त स्वराजच नाही, जितके मल्टीस्पीड ट्रॅक्टर आहे पूर्ण ट्रॅक्टरकरता उपयुक्त आहे. आणि महिंद्रा ट्रॅक्टरला पण हा सिस्टीम आहे. महिंद्रा ट्रॅक्टर सिस्टीम अशी आहे, मी ती पण तुम्हाला सांगतो समोर. अगोदर महिंद्रा ट्रॅक्टरचा लोडिंग गिअर हायमध्ये टाकायचा आहे आणि जो एक दोन तीन चारवाला जो मेन गिअर आहे तो न्यूट्रल करून द्यायचा आहे, त्यामध्ये निघून जातं. आता आपण स्वराजचं बघूया. हे बघा मित्रांनो, आता हे जे rotavetar आहे पूर्णपणे जाम झालेलं आहे. आता तर मी तुम्हाला सांगतो ते कसं त्याला मोकळं करायचं ते. हे बघा, हा आहे लोडिंग गिअर, हा न्यूट्रल करायचा आहे. जो मेन गिअर आहे तो टॉपमध्ये, ते चौथ्या गिअरमध्ये टाकायचा आहे. आणि हा जो पी टी ओचा गिअर आहे तो सी आर पी टी ओमध्ये टाकून द्यायचा आहे. मग आपल्याला जेवढं लागेल त्या हिशोबाने आपण रेस द्यायचे. हे बघा मित्रांनो, आता बघा कशी माती ती पटपट निघून जाते, जी माती चिकटलेली आहे ते. हे बघा मित्रांनो, पूर्ण अशा प्रकारे पूर्ण rotavetar हे जाम झालेले, पूर्ण मोकळं झालेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. असे माहितीचे व्हिडिओ पाह बघण्याकरता माझ्या माझ्या चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर असे नवनवीन व्हिडिओ मी टाकत राहतो. तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायचा आहे मला ती कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.